हाय हॅलो नमस्कार, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ सकाळ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा जावो हीच मी भगवान श्रीकृष्णांच्या चरणी प्रार्थना करते. आज मम्मीला त्यांना पण जायचं आहे कोपरगावला, त्यांना एक दहावा श्राद्ध आहे, तर ते तिकडे जाणार आहे. आणि मग आत्या, मी, संतोष आम्हीच आहे घरी. तर आम्हाला तिघांना पण एकादशी आहे, तर मग स्वयंपाक वगैरे तर काय बनवायचं नाही आहे, फक्त खिचडीच बनवायची. तोपर्यंत मग चला मी बाकीचं आवरून घेते, धुणं वगैरे धुवून घेते आणि बाकी दुसरं काही तर नाहीच आहे आज, कपडेच आहे फक्त. खिचडी तर काही लेटच बनवते मी, बारा एक वाजता, संतोष ते आवाज खात्या. चला मग. आणि मला आहे ना ही बाज आहे ना अशी उभी लावायची आडवी, तर चला घेते लावून. ते असं लईच विचित्र वाटतंय सगळं. बघा आता ही बाज मी अशी सरळ लावली, आधी आडवी होती, आता चांगलं वाटतंय. अगोदर ना मला असं खूप तिथं गर्दी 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 वाटत होती, मग मी असं ट्राय केलं. आता बघू घरचे काय म्हणते, त्यांना आवडतं की नाही. नाही आवडलं तर परत ती तशीच ठेवावं लागेल. हे बघा मम्मी ते चाललंय कोपरगावला, त्यांना एक सकाळी सकाळी कार्यक्रम, मम्मी पप्पा दोघं चालले. त्वमेव त्वमेव सर्व मम देव देवम. बघा कपडे धुवून झाले माझे आणि आत्याने इथं मुगाच्या शेंगा पण वाळत टाकले. चला मग आता मस्त खिचडी वगैरे बनवून घेते आणि संतोषला पण खिचडी खायची, ते बाहेर गेले कुठेतरी, ते येतीलच थोड्या वेळामध्ये. संतोष गावामध्ये गेले होते भाऊबाबांची गाडी घेऊन, गाडी घेऊन आले, गाडी तिथं त्यांची नेऊन द्यायला गेले आणि हेल्मेट इथं रस्त्यावर टाकून गेले. मला म्हणे हेल्मेट घेऊन जाय. चला आता हे हेल्मेट घेऊन जाते मी. काल पावसामध्ये गेलो होते ते बघा किती खराब झालंय, धुवून काढते मी आता त्याला, पुसून काढते ओल्या फडक्याने. या मुगाच्या शेंगा बघा वाळल्या तर कशा वाजू राहिल्या, आपोआप फुटू राहिल्या. असे किती वरती आले सगळे एक सोबत मस्त. आणि इथं पण हे गप्पी मासे सगळे वरती आले. आज सगळे मासे अचानक वरती आले. माशांचं फूड घेऊन आले माशांना खायला. ते मासे बघा कसे खात्या, सगळे वरती येत्या ना.
तरी पिल्लं खाऊन घेतले त्यांनी.
हे माशांनी त्यांचे पिल्लं खाल्ले का?
त्यांची पिल्लं तेच खाते ना दुसऱ्या बाजूला.
अरे यार अवघड आहे मग तर हे. आता याच्यात टाकायचं. कमळाच झाडं फुटू राहिले ना हळूहळू.
हे बघा आत्या मुगाच्या शेंगा तोडताय. तर मग म्हटलं मी पण थोडीशी मदत करावी म्हणून मी पण आले. निम्म्या मुगाच्या शेंगा तर झाल्या तोडून, निम्म्या बाकी. पण आज एवढं कसं गरम होत आहे ना, बाप रे बाप, खूप म्हणजे खूप गरम होत आहे. आणि ऊन पण असं पडलंय. काल परवा पाऊस झाला ना, असं कडक ऊन पडलंय, आवाज नाही, खूप गरम होतंय. हे बघा इथून इकडं झालं आहे आणि तिथून पुढं निम्म्या बाकी राहिले. गरमच होत आहे, काय करणार, थोडा वेळ बसते परत तोडते. आमच्या मुगाच्या शेंगा तोडून झाल्या, फक्त दोनच सऱ्या राहिल्या. आणि हे बघा पाऊस आला, थोडा थोडा बारीकच आलाय, लई काही नाही, बुरबुर आहे.
नाही फुटला होता पण बरं का गेला मग काय करू अजून असं ना तुम्हाला ढगफुटी सारखेच होईल पाऊस.
पण येईन मग, काही सांगता येत नाही, यायला बसला अजून.
काय नाही अजून यायचं आहे पण ढगफुट बघ वातावरण ढगफुट सारखंच होतं.
हे बघा इकडं नाही दिसत आहे, पण इकडं खूप सार आहे. हे बघा, आणि दोनच सऱ्या राहिल्या, आता तोडून राहिल्या.
जेव्हा फुटलं ना
चला घेऊ तोडून पटकन. वारं पण सुटलं.
ढगफुटी नाही नाही ताबडतोब आलं मूळ ज्यावेळी फुटलं ना ढगफुट सारखं वाटलं म्हणलं अजून काही ना कचरा गाड्या
हम्म यायला बसला.
नाही पण आता काही आलं तर झिमझिमी ढगफुट सारखं.
हम्म हे बघा मम्मी त्या पण आल्या जाऊन आणि मस्त खिचडी करू राहिल्या. पप्पा तुम्हाला उपवास आहे का?
हा हे काय उपाय
हा भत्ता खाऊन
भक्तीला उपास केला.
मम्मी तुम्ही नव्हतं गेलं ते फराळाला का बरं? दिलंच कोणा दिलंच नाही
कुठं होते पांढरी गेलोच नाही.
का बरं? तुम्ही पण जाय नाही का?
कुठं म्हणलं
अच्छा
जायचं का कोणाच्या? आम्हाला कोपरगावमध्ये चंदूचा फोन आला होता. दाढीवाला कुठे
ठीक आहे. बघा मग आमच्या मुगाच्या शेंगात काही तोडून नाही झालं, थोड्या बाकी राहिलं, पण पाऊस आला मग म्हणलं जरा फराळाचं करून घेऊ. चार वाजले, या मस्त गरम गरम चहा प्यायला. कोण
येऊ राहिला सांग.
कायला ते का चहा घ्या त्या?
दूध काय चहा काय
चहा नाही प्यायचा त्यांना, कॉफी करत्या का?
मला नाही येत.
किती सोपी, दूध टाकायचं, कॉफी टाकायची, साखर टाकायची, झाली कॉफी. आज संतोष कॉफी बनवताय मस्त. स्वतःसाठी माणूस बनवितो पण नाही का?
मग हो काहीतरी नाही हलवायचं चमचा घे.
अं? चमचा घ्या ना.
याला हलवला आता रोजचीच बस
नको ग, चमचा घे.
कशी झाली कॉफी?
बरे.
भारी. आम्हाला मग थोडी थोडी
घे शिव्या घे.
नका, ती कालच्या पेक्षा भारी आहे का?
मस्त होती.
तुम्हाला काय येतं मग?
कुठलं पेज देऊ?
संतोष स्पायडर प्लांटचं झाड घेऊन आले खालून. स्पायडर प्लांटच बोलता ना याला.
हम्म.
यात लावायचे ना अजून दुसरे काढून.
लावतोय.
किती मोठं झालंय बघा ते. आम्ही बनवतोय आज साबुदाणा वडे. का हो मम्मी? घरात सगळ्यांना उपवास धरायचे फायदे, साबुदाणा वडे फिक्स.
मग आता काय?
घरात जेव्हा सगळ्यांना उपवास असला का तेव्हा साबुदाणा वडे फिक्स राहत्या. आणि मम्मीला, आत्याला किंवा संतोषला म्हणजे दोघांना तिघांना जर असला ना उपवास तर साबुदाणा वडे काय आम्ही बनवत नाही. मग आम्ही असं चालू चालूच खिचडी वगैरे बनवतो. मग आज आम्हाला चौघांना उपवास आहे, मला, संतोषला, आत्याला आणि मम्मीला. मग आज साबुदाणा वडे बनवायचं काम चालू आहे. आणि पप्पाच एकटे नाही, पप्पासाठी काय बनवायचं आहे?
बाहेरचं वातावरण पिठलं.
बाजरीच्या भाकरी पिठलं. नाही धरायचा ना उपवास.
साबुदाणा चालत काय करते.
हा, त्यांना साबुदाणा जास्त चालत नाही, त्याच्यामुळे मग ते नाही धरते उपवास, आम्हीच धरलाय. पण हा चांगला फायदा आहे ना, एकच करायचं. पप्पासाठी दुसरं करावं लागू राहिलं. हे बघा, साबुदाणा वडे बनवायसाठी मस्त बटाटे उकडून घेतले. इथं साबुदाणा घेतलाय, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या. आता हे बटाटे आम्ही किसणीने बारीक किसून घेतो आणि नंतर मग स्मॅशरनी स्मॅश करून घेतो आणि हे सगळं एकत्र एकत्र करून ते पीठ वगैरे मळून घेतो. मग छोटे छोटे वडे बनवू, तेलात तळून घेऊ आणि त्याच्यासोबत खायला झिरकं बनवायचं आहे ना.
झिरकं बनवायचं.
हां, वड्यासोबत खायला आम्ही झिरकं बनवणार आहे. झिरकं बनवलं यात आणि इथं मिरच्या पण तळून ठेवल्या. आम्ही शक्यतो हे पुरण घासायचं आहे ना दा त्यांनीच हे करतो, पण नाही ना आज बटाटे थोडेसे कमी शिजले होते. मग मम्मीला म्हटलं परत शिजवण्यापेक्षा या किसणीने किसून घ्या आणि मग पीठ मळा. वड्यांचं पीठ मळू राहिल्या. आता हे पीठ मळून झालं का याचे बारीक बारीक वडे बनवायचे, असे छोटे छोटे गोल गोल, आणि ते तेलात तळून घ्यायचे. आरती चालू आहे मस्त.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय.
मम्मीने एक तास वेट केला नंतर हे गाय प्यायला आले, नीट टाइमपास करत होते झाडं पाहत. तर मी आले संतोषला गवत तोड लागायला जोडी, कारण की त्यांना गवत तोडायचं होतं आणि मग ते एकटेच तोडत होते. तर मग ते मला बोलले की मला जोडी आहे, म्हणजे गवत धरू लागायला, गवत तोडायला दोघं जण लागतात. तर मी आले, काही तोडलंय गवत आणि बाकीचं गवत आणायला ते गेले तिकडं. ते आले की मग परत तोडायचं. हे बघा आले हे गवत घेऊन, आता हे तोडायचे.
काय गवत घेऊन आली?
शेतकरी माणूस आहे तुम्ही.
काम करावं लागत भाऊ, काम करावं लागत.
आ काम नाही केलं तुम्हाला रात्रीची भाकर देणार नाही मी.
चाल धर.
झालं का गवत तोडून?
हा ठीक कसं आता काय आंघोळ.
अच्छा, आता काय करायचंय? आ ओके, लवकर या फराळाचं करायला. आवरलंय सगळं, भूक लागली मला. किती वेळ लागल?
तू घे ना खाऊन मग.
नुसते माशेन झाडं माशेन झाडं, काय करावं हो, लय अवघड आहे आमच्या घरी. नुसते झाडं माशेचे, दुसरं काही कामच नाही आम्हाला.
पप्पांसाठी मस्त बाजरीच्या भाकरी आणि पिठलं बनवलंय. आता आम्ही इथं साबुदाणा वडे बनवतोय. हो, तुम्हाला खायचे आहे ना, लवकर या मग. तयार चा तयारी चालू आहे इथं. हे बघा वडे बनवून राहिले आम्ही छोटे छोटे. आता इथं तळायचे आम्हाला. कुत्रा भुकू राहिला बरं का, त्याला भूक लागली.
भाकर खायला
हा काळू भुकू राहिला, त्याला आता भूक लागली. त्याचा टाइम झाला, त्याला सात वाजता भाकर लागती म्हणजे लागतीच कोणत्या परिस्थितीमध्ये.
सवय लावली आपण.
हा सातला भाकरच लागत त्याला, नाही सोडलं काय गागतो
कवर लावलं का लगेच कापतो मोठमोठ्यानं.
त्याला. असं वाटतं दार लावलं का लगेच हे झोपलेच काय, लगेच त्याची सुरुवात होती. आणि त्याला भूक, त्याला असं वाटतं मला लगेच सोडून द्यावा. अवघड आहे.
ते मंडळ नव्हतं त्याच्यामुळं काही नव्हतं वाटत.
हम्म तेव्हा लागला भुकायला. का दस्तर बकऱ्यावानी जर.
बकरीवाणीचं.
कसे झाले वडे, आवडले का?
छान छान. हो हो.
जिरकं कसं आहे, टेस्ट कशी?
छान छान. लय गोड आहे.
हा मिरच्या घेतल्या का?
आली पण
मोठी प्लेट घ्यायची ना रे.
दिलीच नाही.
हा तिच्या अरे
लई हे चालू आहे त्यांना असं काय म्हणते हो, येडस पेडस. त्यांना वडे नव्हते राहिले,
नाही का नाही होईल ना, वडे होते ना, लेट आला होता.
पण मग काय आता केले.
थांब रे भाऊ, होऊन द्यायचे ना.
आत्ताच मस्त फराळाचं वगैरे झालं, संतोषचं पण झालं, सगळ्यांचं फराळाचं झालं, पप्पाचं जेवण पण झालं. त्यांना आज एकादशी नव्हती, आम्हाला चौघांना एकादशी होती. तर मग आम्ही खिचडी केली. खिचडी म्हणजे साबुदाणा वडे बनवले होते आणि पप्पांसाठी बाजरीची भाकर आणि पिठलं बनवलं होतं, कारण की त्यांना तर एकादशी नव्हतीच. आणि हे बघा माझं सगळं आवरलंय, भांडे पण झाले घासून आणि किचन पण वगैरे किचन पण आवरून झालं मस्त. मम्मी त्या काय करताय बघते. बघा टी व्ही पाहू राहिल्या, मंजूची मालिका.
तर बाय फ्रेंड्स, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.